नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत नवरात्री विशेष अतिशय पौष्टिक आणि खमंग असा चिवडा. हा चिवडा एकदा बनवून ठेवला तर तो आपण उपवास संपेपर्यंत खाऊ शकतो. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये आपण एक वाटी मखाणे घेतलेले आहेत. याला फॉक्स नट्सही म्हणतात. यामध्ये अँटीऑक्सिडंट, प्रथिने आणि कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे. लोह आणि फायबरने समृद्ध आहे. मखाणे आपले क्रिस्पी झालेले आहेत. मखाणे पचन सुधारण्यास आणि वजन कमी करण्यास मदत करतात. यामध्ये आपण अर्धी वाटी तीळ घालूयात आणि तीळ तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे तीळ आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तीळ आपले भाजून झालेले आहेत. इथे आपण पाववाटी भोपळ्याच्या बिया आणि पाववाटी टरबुजाच्या बिया घातलेल्या आहेत. याही बिया आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत. या बिया आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपल्या बिया भाजून झालेल्या आहेत.
<clears throat> आपण हे खोबरं जाड किसून घेतलेलं आहे. आपण यालाही थोडंसं हलकं गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊ. तुम्ही याचे काप करायचे असतील तर तुम्ही कापही करू शकता याचे. खोबरं आपलं हलकं गुलाबी झालेलं आहे, आपण काढून घेऊ. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालू आणि हे पाववाटी काजू आणि पाववाटी बदाम याला रोस्ट करून घेऊ तुपामध्ये. काजू बदाम आपले तुपामध्ये छान फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊ.
आपण आता तेलामध्ये चिप्स तळून घेऊ. चिप्स चिवड्यामध्ये टाकणं हे ऑप्शनल आहे आणि याप्रमाणे आपण आता सगळे चिप्स तळून घेऊ.
यामध्ये मी 2 चमचे तूप टाकते. तूप गरम झालं, यामध्ये किसमिस टाकूयात. आता यामध्ये अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आता यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं. शेंगदाणे, रोस्ट केलेले काजू बदाम, खोबरं, सीड्स, मखाने. याला चांगलं मिक्स करू. आता छान मिक्स करून घेऊ. मस्त आपला हा उपवासाचा चिवडा तयार झाला. जिरे आणि कढीपत्ता जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. चिवडा आपला छान मिक्स झालेला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, चिवडा जर आवडला असेल तुम्हाला, उपवासाचा चिवडा जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.